आता ऊन खूप जास्त लागत आहे, याला उपाय नेमका आहे काय?
ras pyayla ye mhatl my.
नमस्कार मित्रांनो, आजची कविता एवढी भन्नाट होणार आहे, एवढी भन्नाट होणार आहे. कविता शेवटपर्यंत पहा आणि कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या कवितेचं नाव आहे ras pyayla ye mhatl my, कारण की ही कविता ट्रेंडिंग आहे आणि हा सध्या ट्रेंड चालू आहे म्हणून आपण ही कविता बनवली. कविता शेवटपर्यंत पहा, कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण ज्या कवितेची आतुरतेने वाट पाहतात ती कविता आता आपल्यासमोर डायरेक्ट सुरू करतो. चला तर सुरू करूया. आज मोगरा वहिनीची भेट झाली माझी, आज मोगरा वहिनीची भेट झाली माझी. अरे अनिल, लय आठवण काढत होती मोगरा वहिनी तुझी. खरंच तुझ्या विना त्यांना अजिबात करमत नाही, खरंच तुझ्या विना त्यांना अजिबात करमत नाही. पाय.
ras pyayla ye mhatl my.
No, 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 no.
मोगरा वहिनींनी मला तुझ्याबद्दल सगळ्या गोष्टी सांगितल्या रस पिता पिता. मोगरा वहिनींनी मला तुझ्याबद्दल सगळ्या गोष्टी सांगितल्या रस पिता पिता. तुम्ही दोघे कसे हॉटेलमध्ये वडापाव खात होता. अरे अनिल, तुझ्या विना मोगरा वहिनीचे हाल कसे झाले पाय.
ras pyayla ye mhatl my.
No, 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 no.
अरे अनिल, तुझ्या विना मोगरा वहिनी पागल झाल्या रे रडून रडून. अरे अनिल, तुझ्या विना मोगरा वहिनी पागल झाल्या रे रडून रडून. सांग तू कुठं एकटा गेला त्यांना सोडून, सांग कुठं गेला तू त्यांना एकटं सोडून. तुझ्या नावाची मोगरा वहिनीने रसावरली काढून टाकली साय, तुझ्या नावाची मोगरा वहिनीने रसावरली काढून टाकली साय. पाय.
ras pyayla ye mhatl my.
मोगरा वहिनी मला बोलल्या मी अनिलला लय लावत होते जीव. मोगरा वहिनी मला बोलल्या मी अनिलला लय लावत होते जीव. मग अनिल, तुला मोगरा वहिनीची काय येत नाही रे बाबा क्यू. अनिल तू परत ये, मोगरा वहिनीचा तुझ्यावर लय जीव आहे. अनिल तू परत ये, मोगरा वहिनीचा तुझ्यावर लय जीव आहे. पाय.
ras pyayla ye mhatl my.
Anil, तुझ्यासाठी सगळं सोडून आली होती रे वहिनी मोगरा. अरे अनिल, तुझ्यासाठी सगळं सोडून आली होती रे वहिनी मोगरा. तू बर्थडेला गिफ्ट करणार होता म्हणे वहिनीला घागरा. अरे बाबा, तुझ्या विना वहिनी वेड्या झाल्या, त्यांना एकदा तरी येऊन पाय. अरे बाबा, तुझ्या विना मोगरा वहिनी वेड्या झाल्या रे, त्यांना एकदा तरी येऊन पाय. पाय.
ras pyayla ye mhatl my.
तर भावांनो, कविता कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.